नमस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिन. पेन्शनर्स असोसिएशन व विनोद बोराडे मित्रमंडळ आयोजित विविध नाट्यप्रसंगांवर आधारित कार्यक्रम स्त्री मनाचा आरसा. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सेलूतील उत्कृष्ट नाट्य कलावंत सौभाग्यवती रोहिणी अनिल कुलकर्णी यांच्या उत्कृष्ट अभिनयातून धनंजय सर देशपांडे लिखित नाटक तर्पण. तर चला आजच्या भागामध्ये उत्कृष्ट नाट्यकलावंत असणाऱ्या सौभाग्यवती रोहिणी कुलकर्णी यांची तर्पण या नाटकातील भूमिका पाहूयात.
एक अतिशय प्रक्षोभक आणि वास्तव चित्रण या नाटकात उभं करण्यात आलं होतं. तर्पण. तर्पण हे नाटक आणि या नाटकातील जरठकुमारिकेवर आलेला प्रसंग व ती तो प्रसंग तितक्याच ताकदीने त्या प्रसंगाला कशी तोंड देते, कशी त्यातून बाहेर पडते व तिच्या स्वतःचा प्रश्न ती स्वतःच कशी सोडवते, हे मी तुम्हाला वाच प्लीज वाचनातून दाखवते. मी मी राधा दिगंबर गुमास्ते आज माझ्या मुलाच्या हाताने करणार आहे दशक्रिया विधी. माझ्या जिवंत पतीच्या नावाने, माझ्या जिवंत पतीच्या नावाने करणार आहे अस्थि विसर्जन, करणार आहे पिंडदान. तेव्हा गंगा काठच्या तमाम कावळ्यांनो, गंगा काठच्या तमाम कावळ्यांनो ऐका, मंत्र ऐका. आज आज प्रथमच एक जिवंत माणसाची दशक्रिया होणार आहे. ह्या दर्भा ह्या दर्भा म्हणजे माझ्या संसाराला लागलेल्या काड्या आहेत. म्हणून म्हणून हे पिंड आम्हाला घडलेल्या उपासा तपासाबद्दल हे गंगा काठच्या समस्त अस्थिंनो आज देणार आहे मी तुम्हाला सचेतना. कारण कारण तुम्हीच साक्षी आहात माझ्या हाडाच्या झालेल्या अस्थींना. म्हणूनच म्हणूनच मी हे मंगळसूत्र तोडणार आहे, हातातील बांगड्या फोडणार आहे, कपाळावरील कुंकू पुसणार आहे आणि करणार आहे आणि करणार आहे माझ्या जिवंत पतीच्या नावाने तर्पण, तर्पण, तर्पण.